नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. असं म्हटलं जातं की मोह हा माणसाला संकटात टाकतो, अडचणीत टाकतो, आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा. कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच होतं नाही का? कारण आपल्या गावाकडे आपल्या घराशेजारी एखादी मिळकत असते, त्या मिळकतीवर बांधकाम सुरू झालेलं असतं किंवा मोठं बांधकाम झालेलं असतं किंवा शेती जी असते गावाकडची ती डेव्हलप झालेली असते. आपण कधीतरी यात्रा जत्रेला गावाकडे जातो आणि गावातले लोक सांगतात की ही जमीन अगोदर तुझ्या आजोबाची पंजोबाची होती, एकोणीसशे छप्पन साली, एकोणीसशे साठ साली किंवा वीस तीस वर्षापूर्वी तुझ्या आजोबांनी किंवा तुझ्या चुलत्यांनी किंवा पूर्वजांनी जे आहे ते ही मिळकत जी आहे ती क अत्यंत कमी किमतीमध्ये विक्री केली.